ब्लॅकलिस्ट करा.
काय आहे, हा शुद्ध आणि फार मूर्ख मूर्खपणा आहे. आता सुद्धा तळापासून निघताना त्यांनी तेवढा पॅच बाजूला ठेवला.
हो आहे.
मागल्या वर्षी काय झालं होतं, जेव्हा आम्ही देव बाहेर काढतो ना तेव्हा आम्ही सायमल्टेनियस ती जबाबदारी आमची असते. तिथे हे जरी नसले यांनी पुढचं सांभाळायचंय, इथून काढायची जबाबदारी आमची असते.
हो.
त्यांनी अर्धा पॅच तिथे ठेवलेला, अर्धा पॅच बाजूला ठेवला.
हा.
आणि आम्ही तळ पाहणीला बर का मॅडम, आपण तळ पाहणीला जेव्हा आलो होतो,
बरोबर मध्ये. हा हा
ते कोणते सर?
साहेब ऐका ऐका, एकच मिनिट साहेब, साहेब एकच मिनिट.
काल रात्री कॉन्क्रीट करणार होतो.
मूर्खपणा केला हो तुम्ही.
आम्ही तळ पाहणीला आलो होतो 2.5 महिन्यापूर्वी, तर तेव्हा हा रस्ता नव्हता.
हा.
केली ही तळ पाहणी व आधी काय येऊन सांगतो आपण, का बघतोय सगळं बघून जातो. पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी होते, आपण होता स्वतः, नंतर इकडे बाकी पण आधी प्रशासकीय अधिकारी होते, सगळे होते. तळ पाहणीला आले म्हणल्यावर बारी जवळ आले.
एवढाच पॅच आम्ही घेतला होता, पूर्ण करून 15 तारखेपर्यंत पूर्णच देतो असं सांगितलेलं आहे. हो सर, आता सर नाही ना, काम चालणार होतं, जवळ काम थांबवलंय. 15 तारखेपर्यंत कॉन्क्रीट कामच करणार
तेव्हा आता 3 दिवस पाऊस झाला जर का कसं करणार?
सेटल होईल. पाऊस पडला तरी.
हा थोडंच कॉन्क्रीट एवढंच सुरू आहे, बाकी सगळं
या सगळ्यांचा ताण आहे ना, या सगळ्यांचा ताण
कॉन्क्रीट पॅनल एवढं कारण सगळा हा
15 तारखेपर्यंत
नाही, आता तुम्ही बघा कॉर्नर दर साहेबांच्या बंगल्यासमोरच बघा,
तुमच्याकडे तुम्ही नसता पालखी सोहळा सुरू झाल्यावर
तुम्ही नसता, तुम्ही नसता.
समोर नसतं,
शिव्या द्यायला बोलायला आमच्याकडे पोलिसांकडेच लोक येतात. ते ट्रक जरी अडले, तुम्ही जरी म्हटलं बाहेर निघतात तरी आमची जबाबदारी सर्वात प्रथम घेतील.
नाही, आणि आता तिथं सर ट्रकचं ना हेच बसणार, टर्नच होणार नाही, होणारच
टर्न होत नाही. ते तुम्हाला
कट आहे ना रोकडे साहेब, जिथे त्याला उभे कट आहे ना, ते आपल्या रॅम्प करावं.
नाही, कटच नाही होणार.
ते येताना गाडीत आम्ही तेच म्हणत होतो की कॉन्क्रीट जरी पूर्ण झालं ना, त्याची लेवल मॅच करण्यासाठी
हो
ते करणार
तुम्हाला ग्रेडियंट काढून
ते पर्यंत
कॉन्क्रीट करून घेतो.
नाही नाही नाही, ते नव्हे,
रेस्ट हाऊसला जो रोड थांबतो, महाराज रेस्ट हाऊसला जो रोड थांबतो तो एवढा आहे, त्याच्यावरून एकच ट्रक एका वेळेस निघू शकतोय.
उंची
होय,
ट्रक नाही.
तुम्ही कशी प्लॅनिंग करणार आहे सांगा.
पूर्ण ब्लॉकेज. आणि काय झालंय तिथं, हा निदान आपण त्याच्या
लेवल मॅच होत नाही आहे,
काय मूर्खासारखं काही काम करत राहिले.
पुढच्या चौकामध्ये तरी एका साईडने आपण नेऊ, काय सगळं यांच्यावर लोड येईल, पण त्याच्या अलीकडे तर जाऊ शकत
एक रस्ता वाहनांना वापरता आला तर तोही वापर.
रेस्ट हाऊसला जो रोड थांबतोय ना तो अगदी म्हणजे काय म्हणतात त्याला, सिंगल आहे तो.
एवढं त्यामुळे.
सिंगल आहे,
त्यामुळे यांनी जर ठरवलं की तिथून ट्रॅफिक जरी काढायची तरी ते शक्य नाही.
आणि सकाळी जेव्हा रिटर्न ट्रॅफिक जातं कसं जाणार?
लेवल मॅच करा.
लेवल मॅच केलं तर मुवमेंट
कसं काय जायचं म्हटलं
व्हिजिट करू आपण काय.
आपण पालखीच्या रोडने आणतो, मलठणपर्यंत गाडी आहे, तिथून येणारी बंद, ती ट्रक असे काढायचे, बारामती रोडने काढायचे, बायपास पुढं. आपण चैत्रीवाडीला मला वाटतं मॅडम होते, तर आपण जो उलटा अख्खा फिरून रस्ता आहे ना, तो नको म्हणलो.
तो नाही म्हणलं होतं.
परंतु आपल्याला आहे ना इथला करंट थोडासा कमी करायसाठी आहे ना, तर आपण म्हणजे इकडे जे जातो चौकात, कुठला चौक म्हणतो, हा नाना पाटील चौकात न जाता बारामती रोडला वाहनं काढायची, तर कुठल्या रोडने काढायची?
कारखान्याच्या मागच्या बाजूने आपण
तेवढा
तिकडून येणारी वाहनं ना.
नाही नाही, इथून तळावरची पण आहे ना सर.
छोटा आहे पण तो.
जाऊ दे की, सिंगल रोड, सिंगल रोड. बारामती नाना पाटील चौकात जायच्या ऐवजी आहे ना गाड्या या मलठण रोडने समजा काढल्या आणि आपण आहे ना बारामती
पुलावर जाऊन राईट मारायची आणि परत
रामभाऊ, लक्षात घ्या, लक्षात घ्या.
100%.
नाही, रामभाऊ, नाना पाटील चौकात आपलं याच्या कालव्यावर ब्रिज आहे. हा जो फ्लो आहे सरळ ट्रॅफिकचा, याला जर तुम्ही कारखान्याकडून गाड्या आणल्या ना, दोन फ्लो एकत्र चालत नाही आणि मग काय होतं, सगळं जाम.
नाही नाही नाही, मी तुम्हाला तेच सांगतो.
नाही, तिथनं मागं
तुम्ही आहे ना,
तुमचा मुद्दा लक्षात आला माझ्या.
न्यायचा आहे तो.
ऐका, ऐका. ऐका ना, त्यात तुम्हाला आम्ही मदत करतोय, तुम्हाला सांगतो.
कारखान्याकडून गाडी आणायची म्हणतात.
ऐका ना, तुम्ही काय करताय, हा फ्लो आमचा आहे ना नाना पाटील चौकावरून असा अख्खा थांबवतोय, त्यातला 50% फ्लो तुम्ही तिकडून नेला, समजा 25% नेला. ऐका ऐका ऐका, एक मिनिट मी पूर्ण करतो. तिथं तुम्हाला ना पॉईंटला आम्ही थांबतो किंवा आम्ही व्हॉलेंटिअर देतो. सांगतो तुम्हाला, जेव्हा आपला पालखी सोहळा चालेल ना,
इकडे जरी आणली तरी ती शेवटी त्याच रोडवर येणार.
त्याच रोडवर येणार ना. परंतु हा इथून जो पूर्ण नाना थांबतोय, नाना पाटील चौकात जो रोड येतोय ना, माझी समजा 5000 वाहने, तुम्ही मला आहे ना 1000 वाहनं तिकडून काढा ना, आणि माझे आहे ना दिंडी 2 मिनिटं, दिंडी 2 मिनिटं.
करतो आम्ही मग त्याचं कसं
मला एक आपण तो सगळं करूया. इथे जी सिमेंटची आहे तिथनं कुठनं रस्ता दुसरा नाही का?
दुसरं नाही. ट्रक
इकडनं पुढनं येऊन
तिकडनं गावातनं जावं लागलं. हाच बायपास आहे ॲक्च्युली, हा जो रोड आहे ना हाच बायपास आहे.
हो, विमानतळाच्या इकडे येतो आणि परत लेफ्टला जातो. तर इकडे कुठं नाही का?
कुठल्या रस्त्याबद्दल अडचण आहे? गिरवी रोड ते आता हा समोरचा
नाही नाही, आता आपण गेस्ट हाऊसच्या समोरचा,
नाही साहेब,
हा.
गेस्ट हाऊस समोरचा, त्याच्या मागचा.
तिकडून आणायचं.
आपल्याला जी येतानाची वाहनं आहेत ना, आपण नाना पाटील चौकामार्गे डायरेक्ट इकडे रिंग रोडने आपल्या
हा, आणि गिरवीकडनं खाली आणायची.
हा, इकडनं.
रिंग रोडने खाली यायची.
त्या आतून आणायची ती वाहनांची गरज नाही. ते पालखी सोहळा आपला
नाही, लक्षात घ्या, लक्षात घ्या.
जातानाच.
इथं प्रॉब्लेम हा आहे फलटणचा प्रॉब्लेम म्हणा किंवा एक चांगली बाब, इथं जवळपास सगळ्या दिंड्या तळ मोठा असल्याने इथंच आहे, बाहेर नाही. त्यामुळे जे कोण येणार आहे ते सगळे इथंच येणार आहे. यांचा जो पालखीचा जो रूट आहे त्याच रूटनी पुढच्या मागच्या सगळ्या दिंड्या चालणार आहे, बरोबर आहे का?
बाकी पण येणार.
हो.
त्याच्यामुळं तो जो डायव्हर्ट जो आपल्याला करायचा आहे, त्या ट्रक तशा पण त्या रूटनी येतच नाही, ट्रक तशाच येतात. त्यामुळे दुसरं कोणालाही आपण डायव्हर्ट त्याच्यामध्ये करू शकत नाही आणि ऐकणार पण नाही.
आपण PWDचा शेजारचा रोड बघितला, तिथनं ट्रक येणार नाही, तिथनं पायी चालतच येणार. ट्रक जे येणार आहे ते रिंग रोडनीच येणार आहे सगळे. आतनं येणार आहे सगळे ट्रक.
येणार
आतून आता
आपला इश्यू आहे ना रामभाऊ, येण्याचा इश्यू फलटणला फार होत नाही, तळाचा इश्यू पण फलटणला फार होत नाही. जातानाचा इश्यू दोन गोष्टींमुळे होतो. एक होतो नाना पाटील चौकात तीन बाजूने येतात आणि दुसरा होतो राव रामोशी ब्रिज जो आहे तिथं बॉटल नाही आहे छोटा, म्हणजे तो अनादी अनंत काळापासून तो इन्फ्रास्ट्रक्चरचाच प्रॉब्लेम आहे.
मागच्या वेळेस जे झालं ना विषय.
त्याला आता आपल्याला थोडं ते ऍडजस्ट करावं लागेल.
चौकामध्ये आता आपल्याला इथनं हा चौक इकडनं आपण ते पुलावर गेलो, मागे नाही, मागे नाही, आणि या पुलाच्या मागणं पुन्हा एक रस्ता पुढे जाऊन गेलो. तो मागच्या वेळेस वापरला तो बारामती रस्ता आहे.
तोच तोच
बारामती रस्ता.
तो बारामती रस्त्यावरून कारखान्याच्या बाजूने नवीन रोड आलेला आहे.
तो व्यवस्थित
त्यातला आहे ना सर, 4000 मधली माझी 500 वाहनं 1000 वाहनं जरी गेली ना, आणि तिथं तुम्हाला आम्ही मदत करतो.
करतो आम्ही तिकडून नक्की
आपण त्या कॉर्नरला चहा घेतला होता रिटर्न वारीला, बरोबर तेच ना?
दिंड्या थांबवून गाड्या हो,
तुम्हाला मी जाताना दाखवतो कुठं रोड येतो ते दाखवतो.
खूप सोपं
चांगला केला तर चार पदरी रोड पण आहे.
आम्ही तुम्हाला मदतीला आहे तिथं. तुम्हाला तिथं थांबणार नाही ना, आम्ही दिंड्या थोड्या
हा, थोडं थांबायचं,
100% काही तुम्ही म्हणताय तसं 10-20% वाहन आपण
थांबवून काढून
कारण ते कसं होणार माहितीये का, असं जाणार ते कंटिन्युअस, त्यामुळे ते फ्लो राहत जाईल.
करू करू आपण. काय
आता काय होतंय, असं येऊन असं जातोय ना, कंजेशन येते.
हा, 10-20%
कसं आहे तुम्हाला फलटणमधून निघायसाठी पुढे तरी जाऊन
जास्तीत जास्त लोक पुढे जातात.
आणि त्या दिंड्यांचं मागच्या बाजूला कंजेशन झालं तरी काय प्रश्न नाही. ट्रक जरी थोडे मागच्या बाजूला इथून जाऊन अशी अडकली तरी काही नाही.
आणि सगळा इश्यू जो आहे तो पालखी मार्ग आणि ट्रक सायमल्टेनियस सोडण्याचा आहे. मागच्या वेळेस थोडंसं ट्रक थांबून ठेवल्यामुळे अडचण झाली होती, तर ह्यावेळेस आपण रोटेशन करून घेऊ आपण.
नाही, नाही, त्याच्यात ती अडचण येणारच. काढलं नाही ना पर्याय, तर काय होतं सांगतो, इकडने येतात आणि इकडे येतात असे. एल झाला ना जिथं तिथं टर्नला आपोआपच वेळ जातो.
बरोबर आहे.
आता हा काय होतोय, हा हा एल पुढे जाऊन होतोय.
फक्त आमची एक विनंती अशी आमची एक विनंती अशी आहे की फक्त इथून फलटणचाच फक्त हा प्रॉब्लेम आहे. गाड्या फक्त जेवढ्या रात्री लवकर काढता येईल तेवढ्या काढल्या की मग काय.
तुमचा आहे ना गाड्या सर आहे ना, गाड्यांनाच आमच्या घाई आहे 12-1 पासून जायची. तुमचा फक्त आहे ना स्टाफ सर पिंपरत पासून उलटा पाहिजे फक्त.
ते करतो आम्ही.
आणि तिथं आहे ना, तिथं हुशार जर असला ना स्टाफ सर की त्यांनी ज्याला उजवीकडे जायचं डावीकडे जायचं नाही, त्याला फटाफट रस्ता दिला ना उजवीकडे डावीकडे जायचा.
Return नाही आला पाहिजे.
ऍडव्हान्स मध्ये म्हणतो आपण.
आणि यावेळेस तुम्हाला सांगू का, राव रामोशी पुढे एकदा क्रॉस केला ना पुढे सगळा फोर लेन झाला.
काही नाही.
यावर्षी काय अडचण नाही.
पूलच
तेवढं पूल फक्त तेवढं तुमचंही सहकार्य असू द्या, आम्ही तर आहेतच
आता जसं आहे एकदा मागच्या वेळेस तेव्हा आपल्या गाड्या उलट्या आल्या होत्या पोलीस ह्याच्या पॅरामेडिकल पॅरा मिलिटरीच्या कोणाच्या तरी होत्या.
ठीक आहे, ती काळजी घेऊ.
त्या राव नेमकं त्या उलट्या आल्या, राव रामोशीला पण गर्दी, असं दोन्ही त्याचं
समोर ना येणार नाही एवढं बघितलं पाहिजे. म्हणजे काय होतं, समोरासमोर आले की कोणाला चालता येत.
म्हणजे उजव्या हाताला कुठलं ते दूध डेअरी का
Yes, sir.
हा,
गोविंद मिल्क म्हणून
गोविंद मिल्कच्या इथं
ते करतोय यावेळेस काळजी
आपण इन ॲडव्हान्स त्यांना पत्र देऊ की
सर दुसरा विषय का, आपण चैत्रीवारी मिटिंगला इथे निर्णय घेतला होता सर, 50 ओटा शिफ्ट तो फायनल आहे ना?
हो हो हो
आपण इथलं होतं, आपण तो टेम्पररीच करतो.
ऐका, मग फक्त फक्त सूचना एक काय माहिती आहे का, की आम्ही जसे रस्ता पाणी करतोय सर आपण, तसं ह्या आमच्या सगळ्या 400 दिंड्या आहे ना, त्यांची त्यांची गाडी येतात, त्यांची त्यांची जागा बघून जात असतात. तर एक रिक्वेस्ट होती, म्हणजे इमिजिएट उद्या परवा आहे ना, एक 2-3 फ्लेक्स लावले नाही तर की हा तळ ह्या वर्षी एवढा एवढा फूट शिफ्ट झालेला आहे.
किती फूट घेतलाय आपण तिकडं?
किती ते तुम्हाला ते
20 फूट त्या साईडला घेतला.
हा, आपण मागं इकडे जागा आहे
जास्त नाही करत आहे.
बरं झालं, मग इकडे थोडं
इकडे आपल्या आपण काय म्हणलो होतो, इकडे जरा जागा मिळेल आपल्याला.
मार्किंग करून टाकूया.
आणि सर म्हणतात ना, कसं आहे तुमचं आता जिथं तंबू येणार ना तिथं मार्किंग करून टाका.
ते जास्त सोयीस्कर.
एक आहे ना तात्पुरती पाटी
पोल टाका नाही
फ्लेक्स तर ठेवायचं आहे, फक्त मार्किंग पण ठेवा.
आणि एक आहे ना, एक 2-3 इथे फ्लेक्स लावा.
हा.
कारण काय असतं, आमचा दिंडीवाला आहे ना आता चालू झाले, येतात, बघून जातात.
हा, येऊन गेले, बरेच येऊन गेले.
तर ते फक्त इथे फ्लेक्स त्यांच्या लक्षात, नाही तर काय होईल माहिती आहे घोळ, इथं आम्ही रस्त्यात असतो, आपण सगळेच रस्त्यात असतो. इथं जो येणार आहे ना तो अलीकडं त्याच्या त्याच्या बिल्डिंग त्याच्या फोनवर आहे ना तो तिथं तंबू ठोकेल, अलीकडच्या जागा नाही, सगळं भांडण आपल्याला.
त्याची त्याची खून करून जातो. नाही, नाही, एकदम व्हॅलिड मुद्दा आहे. आपण एक आहे ना मॅडम, छोटी पाटी तात्पुरत्या स्वरूपाची
लगेच उद्या
त्यावेळेला एक माणूस इथे आपला अधिकारी
ठेवतो सर, एक पोलीस पण ठेवतो.
एक पोलवरती.
त्याचं काही मॅपिंग वगैरे केलेलं आहे का या तळाचं पूर्ण, कुठला दिंडी कुठं थांबते वगैरे?
नाही, ते काय होतं, माऊलीचा तंबू टाकला ना की त्याच्या खुट्ट्यांवरनं ते पुढचे
ते एक फार मोठं सायन्स आहे बरं.
हो, आर्किटेक्चरल.
माझी विनंती आहे उलट
कोणती खुंटी कुठे आहे आणि कोणता दोर कुठे आहे त्याच्यावरती दिशा सगळ्यांची ठरलेली असते.
तर तुम्ही दुपारी 2 वाजता येऊन उभं राहायचं, माऊलींचा तंबू आला, तो तंबू लागला की पूर्ण सिटी आर्किटेक्ट नसताना उभी राहते.
सर आम्ही अभिमानाने सांगतो,
आर्किटेक्ट फक्त डिग्रीवाला नाहीये, हे आर्किटेक्टच आहे.
हो.
नाही सर सांगतो आम्ही, one city shift from one place to another place, आम्ही अभिमानाने सांगतो. आणि इथलं वैशिष्ट्य काय प्रत्येक काळात सर, की आमचे सगळे जरी ट्रक आले, म्हणजे इव्हन आमच्या संस्थांचे जरी ट्रक आले तरी आम्ही तंबू ठोकत नाही. जो देवाचा तंबू आहे ना त्यासाठी आपण देवाचा तंबू जो ट्रॅक्टर आहे ना त्यावर पोलीस स्क्वॉडचा एक आपण गाडी ठेवतो.
हा, वेगळी गाडी.
कारण आहे ना, देव निघले की तो देवाचा तंबू त्या ट्रॅक्टरमध्ये घालून आणतात आणि तो तंबू ठोकला ना त्यानंतर सर 100 दिंडे असू द्या, कोणीच तंबू ठोकत नाही.
बाकी सगळे
आणि तो तंबू ठोकला ना त्याच्या ज्या खुंट्या आहेत त्या संरचनेवर ठरल्या, म्हणजे जी डावीकडची खुंटी आहे, तिथं आमच्या संस्थेचं
मग एक काम करूया, आपली जी ही रचना आहे ना त्याच्या पुन्हा करून ठेवू.
फक्त देवाच्या तंबूची जागा तुम्हाला मार्कर द्यावं लागेल.
देवाच्या तंबूची दिली ना मग काय.
हा, म्हणजे ज्या ठिकाणी आपण ते बांधणार आहेत ना तात्पुरता ओटा, तिथे एक आम्ही फ्लेक्स लावतो.
मार्किंग करा.
आणि आपण म्हणतोय तळाचं हे सगळं, अशा अनेक दिंडी आहेत ज्या तळाच्या बाहेर आहेत, त्या तर त्यांचं त्यांचं कसं निस्तारून घेतात, सगळं करतात.
हो.
5% सर फक्त तळावर आहे.
हा, 5% तळावर. हा, ते होत सर.
हजारो वर्षापासून चाललंय ते ना, की आपण निमित्त मात्र आहे, चालतच राहणार.
कुठनं नेतात, कुठनं काढतात, काय ट्रॅफिकचं बरोबर नियोजन सगळं करतात ते.
तंबू दिवाळी जागा.
चला.
एखाद्या माणसाला इथं
त्यांनी डेली मॉनिटरिंग केलं हे त्यांच्या माणसाला सोडू नका, हे लोक बघतात त्या आधी समोर येत नाही. ते आधी इथं स्टेशन राहिलं पाहिजे, जबाबदारी घेतली पाहिजे. आज जाधव दिसत पण नाही.
ते आता मी
सरळ घ्या.
याच्या डायरेक्शन.
अजून आपण चालणार आहे खरं.
सांगावं लागेल नाही
तुम्हाला कुठे घ्यायचं आहे ना, ऐका ना. नाही नाही, यांना प्रशासनाच्या दृष्टीने, तुमच्या पॅन्डल बसण्याच्या दृष्टीने कुठे टाकायचं?
फक्त हेच तर हा.
ही देवाच्या तंबूचं एक
म्हणजे आपण आता तिथनं इथपर्यंत घेतलंय, अजून घ्यायचं असेल तर घेऊ शकतो.
बदल.
घ्या इथं एक लोकेशन.
कोऑर्डिनेट जीपीएस लोकेशन घ्या.
आपलं काही संबंध नाही.
टणटण काढते पहिले लक्ष्मीमध्ये जाऊन ती दिवस
बरोबर. माझी पण गाडी आहे,
टणटण.
हा,
घेतलीस?
मुख्य विश्वस्त आहे. त्यांना
काम.